मेथी लागवड कशी करायची, कोणत्या महिन्यात करायची, या संपूर्ण विषयावर आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनला आपण प्रेस. अधिक माहिती पाहूया. मेथी लागवड कशी करायची आणि ती कोणत्या सीझनमध्ये चांगल्या पद्धतीने येते. सर्वप्रथम मेथी लागवड करण्यासाठी आपल्याला पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन पाहिजे. पाण्याचा चांगला निचरा झाल्यामुळे मेथी ही मर रोगापासून चांगल्या पद्धतीने वाचू शकते. मेथी लागवडीसाठी सर्वप्रथम आपल्याला पूर्व मशागत म्हणून आपल्या रानाला एक चांगली पाळी घालून घ्यायची. पाळी घालून घेतल्यानंतर जे काही काडी कचरा आहे ते वेचून त्या रानामध्ये आपल्याला भाजी ला टाकायची. भाजी टाकण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला बियाणं निवडायचे. बियाणं निवडण्यासाठी कस्तुरी मेथी आणि आपल्या भागात जी देशी मेथी चालते ती मेथी आपण घेऊ शकतो. बी आणल्यानंतर बियाला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे, कारण बीज प्रक्रिया केल्यामुळं जे भाजीला येणारी बुरशी आहे त्या बुरशीपासून पीक वाचतं आणि जे हे पीक आहे या पिकाचा कालावधी साधारणतः बावीस ते पंचवीस दिवस असू शकतो आणि एखाद्या वेळेस जास्त पण जाऊ शकतो. सरासरी वीस ते पंचवीस दिवसात भाजी निघून जाते टाकल्यापासून काढणीपर्यंत. भाजी पूर्व मशागत झाल्यानंतर भाजी शेतामध्ये चांगल्या पद्धतीने व्यवस्थित शिपून एक पाळी घालून आपण पाळी घातल्यानंतर ह्या अशा पद्धतीने सऱ्या मारू शकतो किंवा अशा पद्धतीने फाट्या मारतो. आपल्याला भिजवायला जसं सोयीस्कर होईल त्या पद्धतीनं सरी, फटी किंवा सपाट रानामध्ये रेनपाईपच्या साहाय्याने पण आपण भाजी भिजवू शकतो. भाजी टाकल्यानंतर चार ते पाच दिवसात भाजी आपली दिसायला लागते. चार ते पाच दिवसात भाजी पूर्णपणे उगवण शक्ती होते. आता हे आपण पाहू शकतो, हे आपण ह्या भाजीला टाकून चार दिवस झालेले आहेत आणि भाजी दिसायला सुरू झालेली आहेत. उद्याच्याला ही भाजी पूर्णपणे दिसते. आता ह्या भाजीला सहा दिवस झालेले आहेत. हे अशा पद्धतीने वरी आलेली आहे.
भाजी निघाल्यानंतर हे पीक एकदम कमी कालावधीचं असल्यामुळं यावर रोगाचा तितका प्रतिकार नसतो. याच्यावर आपल्याला फक्त बुरशीनाशकच्या काही फवारण्या घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या भाजीला कोणत्याही प्रकारच्या बुरशीने भाजी मरू नये भाजीवर. आणि जिथं पाणी साचतं तिथं भाजी मरते, त्यासाठी बुरशीनाशकची आपल्याला फवारणी घ्यायची आहे. जास्तीत जास्त बावीस ते पंचवीस दिवसात ही आपली भाजी काढायची येते. आता ह्या भाजीला झालेले आहेत आठ दिवस, अजून दहा ते बारा दिवसात ही भाजी आपली काढायला येते. जुडीवर आल्यानंतर काढायला सुरू करायची. मार्केटमध्ये बाजारामध्ये जे काय भाव सुरू आहे त्या भावामध्ये आपली भाजी आपल्याला पैसे करून देते. ही अशी एकंदरीत.